हॅलो, मी आहे भूमी. आज आहे रविवार. चला आता बघू आईने काय काय बनवलंय. आई, तू कशाची भाजी बनवते?
आंबट टुक्याची मिरचीची भाजी.
आंबट टुका आणि मिरची.
हम्म.
मला आंबट टुक्याची भाजी खूप आवडते. आंबट असतो तो.
पोळ्या बनवते आता मी.
हम्म, मम्मी पोळ्या बनवते.
तुझी झाली का आंघोळ?
हो, माझी आंघोळ झाली.
हम्म.
चला, आम्ही तुम्हाला काहीतरी दाखवते. आईने ना हवाला आहे ना झाड, याचं नाव काय मला नाही माहीत. आईने दाखवलंच असेल तुम्हाला, मला वाटतं असं दाखवलेला असेल, पण आईने हा घेतलाय रस्त्यावरून. मला पण खूप आवडला. आईला तर एवढा आवडला ना. आणि हे आमचे बाकीचे झाड आणि आईचा सगळ्यात क्यूट हा कॅक्टस. तर इकडं आमचं ड्रॅगन फ्रूट आहे. ड्रॅगन फ्रूट केवढं झालं आहे. ड्रॅगन फ्रूट काही जास्त मोठं नाही होत लवकर लवकर, के किती दिवसाचं एवढंच आहे. तर चला,
हाय, नमस्कार. आज आहे संडे, तर संडे स्पेशल काय करते भूमी दाखव.
माझा फेवरेट काम.
तर बघ काय करते, मी जत्रेतून हे झाड आणलंय कोरडवालं. तर ते काका म्हणत होते की हे पाण्यात टाकल्यानंतर हिरवगार होतं आणि छान होतं. तर कधीपासून चालू आहे भूमीचं मम्मी हे करायचं म्हणून, तर आज मग करतोय आणि मग तुम्हाला दाखवतो की नेमकं ओरिजिनल आहे का खोटं सांगतात का काय. तर चला मग टाकूया याला पाण्यामध्ये.
हा बघा, मी टाकते आहे. झालं नाही,
ओलं नाही केलं त्याला पूर्ण, हा पूर्ण असं ओलं करणं मस्त पाण्याने.
पूर्ण करायचंय.
थांब, नळाखालीच पकड त्याला, असं मस्त पाण्याखाली ओलं करू.
थोडंसं भरून पण टाक.
बेसिंग अजून भरलंय पाण्याने, कारण भांडे नाही घासले आज मी अजून लवकर, म्हणजे दुपारी उशिरा जेवण झालं तर मग राहिले. हे बघा आता हे यामध्ये ठेवलेलं आहे.
झालं नाही अजून, मध्ये घुसायचं आहे का?
बस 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 बस, तेवढंच भरपूर झालं. पकड हातामध्ये. कसं होत
बघ, हे ग्रीन ग्रीन दिसतंय
कुठं?
बघ.
हो ग,
ए, या साईडला पण झालंय.
थांब थांब एक मिनिट. हा आता याला ना थोडं पाणी घातलं याच्यामध्ये एकदम फुलवालं. तर बघू, कारण खरंच कोरडं झालेलं होतं एकदम. आणि हे बघा इथं असं ना हे जरासं हिरवट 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 करायला कलर दिसतो हे बघा या पद्धतीचा. पाणी टाकता सोबत पाणी टाकलं आणि लगेचच त्याला असं हिरवट हिरवट कलर आला आहे बघा, आधी नव्हतं दिसत. चला याला तो थोडा वेळ राहू देऊ आपण आणि त्यानंतर बघू. पकड.
हातात.
करायचा.
तर बघा दोघं पण हँड ग्लोव्ह घालतंय. कशासाठी घातले हो?
फणस आहे.
फणस कट करायचा आहे आता आम्हाला.
फणस कट करताय. आणि <laughs> चला, <laughs> आम्ही आणला आहे फणस आणि ते फणस कट करतोय.
चलो तो फिर.
फर्स्ट टाइम आम्ही असं एवढं मोठं फ्रूट घेतलेलं आहे.
पीछे से.
एवढं मोठं आणलंय, एवढं मोठं. बघा, हे बघा.
<laughs> थांब. तर आम्ही शनिवारच्याच दिवशी फणस आणलं होतं, तर तोच हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. जास्त काही घेता नाही आलं, थोडंफारच घेता आलं, तेच दाखवते. <laughs>
काय रे?
काय आणलं? हा, काय आणलं? हा, उचला आता.
हे बघा, हे कितलं मोठं आहे बघा.
हा, खूप मोठं आहे ना. खाली पेपर ठेवायचे का आधी? हा, गॅलरीत कापतोय कारण त्यांचं ना आम्हाला माहिती आहे त्याचं खूप जास्त चीक पडतो म्हणून.
ठेवलेले आहे. आता
तर बघा हे इथं चालू आहे. मला असं वाटतं कॅरी बॅगच घ्यावी मोठी,
कॅरी बॅग घेते.
म्हणजे त्याचा कचरा टाकायसाठी होते. पण कप होईल का हो? मला तर असं वाटतंय की काही कटच नाही होणार.
मला तर वाटतंय
तुम्ही ऐसा ऐसा
माझा एक हात गेला. आई, एकच ग्लव्ज आहे का ग? माझा एक हात गेला.
आता जाऊ दे,
हो, पेपर फाटतोय.
असू दे, फाटू दे. हो.
तुम्ही ते सुरी ताकद लावून तुला करता येईल का? मी असं ओपन कर.
तर फर्स्ट टाइम आमच्या इथे आणलं होतं फणस आणि आम्हाला काही एक्सपिरियन्स वगैरे नव्हता कट करायचा. तर खूप ताकद पण लागत होती कट करण्यासाठी. तर बघा इथं हे दोघं बापले बसले होते हँड ग्लोव्ज घालून कट करण्यासाठी. पण आमच्याकडे सुरी पण एकदम छोटी होती ना, तर मग कसं त्याच्याने कापायला थोडं जड गेलं. तर पण दोघं बापलेकांनी ते कापलं ना तेव्हाच ते गपचूप बसले आणि फणसही इतकं छान निघालं ना, खूप मस्त निघालं. तर बघा आता हा नवीन एक्सपिरियन्स आम्हाला आलेला आहे. तर आम्ही कधी घेतलं नाही, पण आम्ही असं फणस घेतलं. तर कमेंटमध्ये सांगा बरं आम्ही कितीला घेतलं असेल. आम्ही राहतो छत्रपती संभाजीनगरला, तर बऱ्याच कोकणी भागामध्ये स्वस्त मिळतं, तर दोनशे तीनशेपर्यंत मिळतं. तर आम्ही कितीला घेतलं असेल अंदाजे सांगू शकता. तर बघा अशा पद्धतीने हे कट करून घेत आहे. आणि हाताला आहे ना आधी यांनी म्हणजे हँड ग्लोव्ज घातले होते तरी निंबू लावलं होतं हाताला, निंबूचा रस आणि सुरीला सुद्धा. कारण आम्ही जेव्हा पण घ्यायला जायचो ना तेव्हा बघत होतो तिथं की हाताला निंबूचा रस आणि सुरीला पण निंबूचा रस लावायचे ते लोक, म्हणजे जेणेकरून तो जो चीक आहे ना तो चिपकणार नाही असं अशा पद्धतीने. तर बघा असं मस्त फणस हे दोन्ही बाजूला फुटलं होतं, तर दोघंही इतके खुश झाले होते ना.
तर बघा फायनली फणस कट करून झालंय आणि आता ऑपरेशन <laughs> चालू होतं फणसाचं. Operation success.
Operation operation successful तर झालं, पण सुरी सुरी नाही, इंजेक्शन तुटून गेलं.
तर सुरी तुटलेली आहे. आता चला काढा.
इंजेक्शन
आता फणसाचे गरे निघताय मस्त पैकी छान.
ऑपरेशन गरे म्हणजे
फणसाचे गरे, गरे मीन्स गरे.
गरे मीन्स काय? चलो इथे बसतोय.
पीछे सर, पीछे
पप्पा फणस फणसाचं हर एक काम आहे ना.
नाही थांब.
निघला निघला.
हा ओढ. हा तसंच पकड. थोडं
ती पण सुरी तुटून जाईल.
पीछे.
माझ्या हाताला ते फणस चिपकला. पप्पा चिक जर खाल्ला तर काय होतं? चिक कसा लागतो?
चिकट चिकट असतं, किडाच बघितलं नाही. ओढ थोडं थोडं. पुढच्या बच्चा थांबणार नाही. थांब.
लिंबू.
लावे तुझ्या हाताला चिकट नाही. ते काय नाही पूर्ण हे तुझ्या हाताला चिकट झालं ना, हे पकड. त्या दुसऱ्या ह्याच्यानं झालं ना सही. म्हणून कुठे काय
असं कसं काय होतंय? काय झालं दादा? नेमकं त्याला काय म्हणतात?
हे याचा हे असतो रस.
रस असा कसा रस आहे? तसाच असतो रस. आहे, मी तोडला, मी तोडला आहे. पुरा तोकडा तुंबड्या.
तिला पण दोन्ही हातांमध्ये घ्यायला पाहिजे होतं.
इंद्रा देईल ते तिने एकच हातात घातला.
बापरे, तुझ्या तुकडे गत्रे.
तर या फणस खायला सगळेजण कोणा कोणाला आवडतं?
आम्हाला एक फणसाचं झाड नाहीये. आहे ना कधी कधी झाड हे ना फणसचं झाड.
रुक रुक रुक, थांब ताकद नाही दाखवत.
ए बंद निघालं माझ्याकडून. माझ्या.
निघालं.
हा, थांब रे.
मी काढलं हे. मी काढलं पहिलं वालं फणस मम्मीचं नाव आहे. माझं नाव काय? काय तुम्ही माझ्या हात मोह सोडा ना अजून.
नाही, चालू को निकाल के देतो.
कैसे कैसे बोला.
ते खारट लागेल बरं. ऐसा खाऊया.
तुम्हाला जाले दाखवू.
घे.
हा तो एक हात कसं निघल.
अय.
खा ना.
जाले ज ज ज जाले.
तो खाली नका ठेवते, खराब होते.
हम्म.
अजून किती निघतील पप्पा याच्यात?
खूप सारे.
अनलिमिटेड
हम्म, पकडलं
अनलिमिटेड. Yes yes. I want to eat, I want to eat.
Baby तू उठली का यार माझ्या मांडी खोल.
बोल मी येते.
हो, असं घे.
काय त्याला बोललं तुम्ही?
ते माणसाचे कसे राहतात ना.
असं ओपन करता करून म्हणजे मधला आहे ना असं करून पण तर ठेवतात.
पप्पा हा आपण जेव्हा दुकानावर जातो ना, तेव्हा उघडलेलं असतं ना, तर डायरेक्ट हेच दाखवतात ते, हे जे व्हाईट व्हाईट ते दाखवतात.
असं खोलून दाखवतात.
बस.
बस.
का बरं?
मिक्सर.
हो हो ते फोनमध्ये बघा किती छान दिसतंय. असं वाटतं किती खाऊ वाटतं, पण मस्त दिसतंय. तर आता इथं आम्ही दोघीच बसलो होतो फणस कापत, कारण दोघं मुलं बोर झाली होती, एक्साइटमेंट संपली होती त्यांची. आणि फणसाचे गरे काढले, दोघांनी हात भरवले खूप. आणि तुम्ही बघू शकता यांच्या हाताला किती ते चिकट लागलेलं आहे, खूप जास्त चिकट लागले. निंबूचा रस लावला होता हाताला, सुरीला, पण त्याचा काही फरक जास्त पडलेला दिसत नाही. आणि बघा अशा पद्धतीने हात भरलेत. आता नंतर त्यांनी कपड्याला पुसूनच निघालं, कारण साबण वगैरे लावून काहीच निघत नव्हतं ते हाताचं चिकट. तर बघा अशा पद्धतीने ना सुरीनेच काढावं लागतंय, कारण ते निघतच नव्हते, फार घट्ट होते, पिकलेलं होतं पण काय सुटतच नव्हतं फणसाच्या त्या याच्यापासून. आणि मग आमचं पूर्ण बघा कापून झालं होतं आणि एवढे घरे निघाले, बहुतेक तीन साडेतीन किलो एवढे पडले असतील, कारण याच्यातले आम्ही भरपूर कापता कापता सुद्धा खाल्ले आणि कचरा सुद्धा पोतडी भरून निघालाय आणि गरा <laughs> फक्त डब्बा भरून निघालाय. <laughs> तर आमचा फर्स्ट एक्सपिरियन्स होता. तर कमेंटमध्ये सांगा की आम्ही कितीला घेतलं असेल. तर आमचा फर्स्ट एक्सपिरियन्स होता. आणि बरेच मुंबई किंवा जे कोकणामध्ये राहतात आजूबाजूचे, तर त्यांना माहिती असतं की हे कितीपर्यंत मिळतं. तर आम्हाला कसं काय माहिती, पण तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये की आम्ही कितीला घेतलं असेल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.